शुभ सकाळ. आपण मनाचे श्लोकचा भाग घेणार आहोत. काल एक भाग झाला, पहिला भाग, त्यामध्ये आपण प्रभाते मनी घेतलं होतं, 2 ओळी त्या. आज एक वेगळा घेऊया. जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूच शोधून पाहे. मनात वाचिरे पूर्व संचित केले, तयासारखे भोगणे प्राप्त झाले. आपण म्हणत असतो ना की मी खूप दुःखात आहे, माझ्यासारखं तुम्ही सहन नाही करणार, असं प्रत्येक जणाला वाटतं. असं कोण म्हणतं का मी खूप लकी आहे? एखादा जो म्हणतो ना तो खरंच लकी होतो. तर कितीही जगातला लकी, सक्सेसफुल कसलाही पर्सन असला तरी त्याला एक तरी बाजू त्याची लंगडी असते, हो की नाही? जगी तुम्ही शोधा, मी शोधते. जगी सर्व सुखी असा कोण आहे? कोण आहे रे? विचार मनाला. <coughs> विचारे मनात तुझ शोधून पाहे. मग सांग की तुझं दुःख कमी आहे का जादा आहे. जेव्हा तुम्हाला वाईट वाटेल ना तेव्हा कधी पण ना आपल्यापेक्षा गरीब लोकांचा विचार करायचा किंवा आपल्यापेक्षा गरीब लोकांना आठवायचं की बाबा त्यांच्यापेक्षा तरी मी सुखात आहे. आपल्यापेक्षा श्रीमंत लोकांना आठवलं ना किंवा आपल्यापेक्षा जास्त प्रगत लोकांना आठवलं की आपल्याला त्रास होतो. म्हणून मग जेव्हा नैराश्य येतं ना तेव्हा आपल्यापेक्षा गरीब लोकांना त्याच्यापेक्षा तर देवाने आपल्याला सुखात ठेवले असं आठवून समाधान ठेवायचं. आणि जगी सर्व सुखी असा कोण आहे? आता याचं रिझन काय आहे? मनात त्वाची रे तूच पूर्व संचित केले. संचित म्हणजे काय असेल, पूर्वी संचित संचय केलाय तुम्ही, साठवले काहीतरी कर्म, तयासारखे भोगणे प्राप्त झाले. त्यानुसार आपले कर्म भोग येतात आपल्याला भोगायला. बरं, हे आत्ताचे ह्या जन्माचे तर ह्या जन्मात आहेत, पण पूर्वापार म्हणजे हे जन्म मनुष्य जन्म असा आहे का मागील जन्मात आपण म्हणतो मी त्यांचा नवरा असेल ह्या जन्मात ते माझा नवरा आहे, तर असं काही प्रकार नसतो. मागील जन्म म्हणजे विषय असा असतो की जेव्हा मला मनुष्य जन्म मिळाला होता तेव्हाचा हिशोब, त्यानंतर परत ते 84 लक्षणीमध्ये जन्म, किडा मुंगी सगळ्या जन्मातून पाप पुण्य समान झालं तेव्हा मग परत मनुष्य जन्म, मग तेव्हा ते आलेले भोग. असे कित्येक जन्माच्या म्हणजे आत्म्यावर झालेले संस्कार आणि त्यातून साठलेली कर्म. मग परत मनुष्य जन्म का येतो? कारण ते जे चुकले म्हणजे 50% तर पुण्य आहे की इथून ही जर तू पुण्य ही सोबत घेऊन आलो आपण, म्हणजे 50% चुकलेली कर्म आहेत ना, तर ती चुकलेली कर्म भोगून संपवण्यासाठी हा मनुष्य जन्म आहे. याच्यातून आपण कर्मप्रधान राहणं, कर्तव्यदक्ष राहणं, मग नंतर राहिलेली ती चुकलेली कर्म सगळी भोगत, मग नंतर जे काय सगळी कर्मभोग संपल्यानंतर ह्या जन्मात केलेल्या कर्माचं उत्तम फळ भोगून मग जीवनाचा शेवट, असं आहे ते. तर मनात वाची रे पूर्व संचित केले. मग एखादा जीव बघा आयुष्यभर दुःखात राहतो, पीडित राहतो, कोणाचा अवयव नसतो, तर ते याच्याप्रमाणे आलेलं असतं, म्हणजे ती पुण्य कमी पडलेली असते. आता मला सांगा, आपल्याकडं जे नाही आहे त्यासाठी आपण सदैव, आता समजा माझं उदाहरण, समजा माझी उंची कमी आहे, समजा मी दिसायला थोडीशी सावळी आहे की बाबा एवढी देखणी नाही आहे मी, मग मी सतत तक्रार करत राहणं की देवा मला असंच केलं, माझं नाकच असं आहे, माझे डोळेच असे, असं म्हणत बसले पेक्षा देवा बरं झालं मला डोळे the less की मला दिसतंय, माझा प्रत्येक अवयव दिलेला आहे मला, म्हणजे मला परिपूर्ण स्त्री सुद्धा बनवले देवाने, अजून काय मला दिलं पाहिजे? मग जे मला काय दिलेलं आहे त्याचा मी कधी धन्यवाद म्हणतो का हो आपण? देवाशी तक्रार करायला, देवाशी हक्काने मांडायला आपल्याकडे बरीचशीच गोष्टी आहेत, बरीचशीच दुःख आहेत, बरीचशीच कारणं आहेत, पण देवाचे आभार मानायला काय आहे हो तुमच्याकडे? देवा thank you तू मला अशी आई दिलीस, देवा thank you तू मला असे वडील the less, देवा thank you तू मला अशी बायको दिलीस, अशी मुलगी दिलीस, असा मुलगा दिलास. कधी आपल्याला वाटतं का? सगळं जाऊ दे, सगळे वाईट दिले तुला, मग देवा thank you तू मला जन्म दिलास, मनुष्य म्हणून जगण्याची मला धमक दिलीस. मनुष्य जन्म श्रेष्ठ का हो? आपणच ठरवलं काय आपण माणसं आहोत म्हणून? सगळ्या प्राण्यांमध्ये फक्त मानव हा एक प्राणी की त्याला वाणी दिली, आणि ती वाणी का दिली ह्याचा थोडासा आपण अभ्यास केला ना तर बऱ्याचशाच प्रश्नांची उत्तरं मिळतात. म्हणे मनात वाचिरे पूर्व संचित केले तयासारखे भोगणे प्राप्त झाले. मग जे आपल्याला पूर्वक्रमाने आलेले भोग असतात, म्हणजे एखाद्या ठराविक बाबा समजा आपण भारतातच जन्माला आलो, महाराष्ट्रातच का आलो, त्याच गावात का आलो, त्याच घरात का आलो, हेच नातेवाईक का, तर कुठलाही जीव असाच विनाकारण आपल्या आयुष्यात येत नाही, काहीतरी ऋणानुबंध असतात.
आणि ती कर्म असतात. एखादं बघा, आपल्याला शाळेत पण एखादा मित्र मैत्रीण पिडत असतात, खूप त्रास देत असतात, शाळेचे दिवस आठवा, तर ते तसा विषय असतो. किंवा लग्नानंतर नवरे चांगले असतात तर बायका त्रास देतात नवऱ्यांना, नवरे चांगले बायका चांगल्या असतात तर नवरे त्रास देतात बायकांना, किंवा सासू सुनेचं पटत नाही. ही सगळी जी नाती आहेत ना, ही मागील जन्माची असतात. सगळं चांगले तर मुलं चांगले निघत नाहीत. मग तो घरात एक जण खवीस असतोच, त्याला तेवढा त्रास दिलेला असतो आपण मागील जन्म, पण तो अख्खं घर नाचवत असतो. आलं का लक्षात? तो पूर्वज असतो. मग ते आपण म्हणतात बघा, ते वेडे नव्हती पूर्वीची लोक की पितृपक्षात श्राद्ध घालणे किंवा हे जे धर्मशास्त्र म्हणतो ना आपण, पिढ्या पार पार चालत आलेलं, त्याचा सखोल अभ्यास केला ना, हां आपण ते पुस्तक म्हणतो की नाही की तुम्ही ते धर्मग्रंथ हा चुकीचा आहे, तो चुकीचा आहे, पण त्या त्या काळात ती ती गरज असेल त्यानुसार ते लिहून ठेवलं होतं. आता समजा आत्ता आपले कसे आपल्या इथं बरेच लेखक आहेत, आपल्याला आवडतो एखाद्याला लेख, एखादा लेख 1000 जणांना आवडतो, याचा अर्थ तो विचार 1000 जणांना भावलेला असतो असं. तर तेव्हा तो विचार किंवा तो नियम 1000 जणांना त्या समाजातल्या लोकांना भावलेला, पूर्वापार चालत आल्या पिढीने, अशा परंपरा घडत गेल्या असणार आणि मग त्यानुसार ते ग्रंथ लिहिलेले असणार. पण आता बाहेरच्या देशामध्ये आपली संस्कृती किंवा आपले ग्रंथ अभ्यास करून ते फॉलो करतात, कारण ते नॅचरल आहे, बरोबर. म्हणून मग आपण आपलीच सोडून दुसऱ्यांच्या सारखं वागायला सुरुवात करतो. अर्थ नाही त्या गोष्टीला. सुख सुख शोधण्यात नसतं, कसं असतं, दुसऱ्यांकडे शोधू नका, आपल्याकडे शोधा. आपल्या वाट्याला आले ना दुःख, भोगून संपवायचे. आणि आत्ता जे कर्म आलंय ना त्या कर्मात उभं राहायचं प्रामाणिकपणे. मग बघा सुकर होतं आयुष्य, काही त्रास होत नाही. म्हणून एकच त्रास झाला की जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मनातूच शोधून पाहे, मनात वाचिरे पूर्व संचित केले, पूर्व आधी तयासारखे भोगणे प्राप्त झाले. अजून एक सांगायचं होतं थोडंसं मला, ते गणपतीची आपण आरती म्हणतो की नाही, तर ते संकटी पावावे आहे. आपण म्हणतो ना गणपतीची आरती म्हणतोय ना आपण, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे असं नाहीये. ते कसं आहे, आपल्याला वाटतं संकष्टी चतुर्थीला आरती म्हणतो म्हणून ते संकष्टी, संकष्टी पावावे नाहीये, ते संकटी पावावे आणि निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना असं आहे ते. आरती नीट वाचा, <laughs> गुगलवर पण शब्द वगैरे मिळतात. म्हणजे मला हे बऱ्याच दिवसापासून सांगायचं होतं, पण सोहम माझा छोट्या नाही मोठ्या गटात होता तेव्हा त्याला म्हणजे स्पष्ट आरती म्हणाली म्हणून त्याला उत्तेजनार्थ सांगितलं होतं, बक्षीस दिलं होतं. पण योगायोगानं मला ती आरती लिहिलेली मिळालेली आणि मग मी ती संकटी पावावे निर्वाणी रक्षावे असं आहे ते. कधीही आरती म्हणताना जरा शांतपणे त्याचा ती शब्द बघा आणि मग म्हणा. <laughs> चला, शुभ दिवस.